द्वापर युगात महिष्मती नगरीवर महिजित नावाचा राजा राज्य करत होता. राजा अतिशय धार्मिक आणि प्रजापालन करणारा होता, पण त्याला पुत्र नव्हता. राजाला नेहमी या गोष्टीची चिंता वाटायची, कारण पुत्र नसणाऱ्या व्यक्तीला या जगात आणि परलोकातही सुख मिळत नाही अशी त्यांची धारणा होती. पुत्रप्राप्तीसाठी राजाने अनेक यज्ञ आणि दानधर्म केले, पण त्याला यश मिळाले नाही. एक दिवस राजा निराश होऊन आत्महत्येचा विचार करू लागला, पण आत्महत्या महापाप आहे हे लक्षात घेऊन त्याने तो विचार सोडून दिला. तो आपला घोडा घेऊन जंगलात निघून गेला. फिरता फिरता त्याला एका जलाशयाच्या काठावर काही ऋषीमुनी दिसले. राजाने त्यांना आदरपूर्वक नमस्कार केला आणि आपली व्यथा सांगितली. ऋषीमुनींनी राजाचे दुःख ऐकून ध्यान लावले आणि त्याच्या पूर्वजन्माचे पाप पाहिले. लोमेश ऋषी नावाचे एक तपस्वी म्हणाले, राजा, तू पूर्वजन्मी एक गरीब वैश्य होतास. ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीच्या दिवशी तू खूप तहानलेला असताना एका जलाशयावर पाणी पिण्यासाठी गेलास. त्याचवेळी एक तहानलेली गाय आपल्या वासरासह तिथे पाणी पिण्यासाठी आली, पण तू त्या गायीला पाणी पिण्यापासून हाकलून दिले आणि स्वतः पाणी प्यायलास. एकादशीच्या दिवशी गायीला पाणी पिण्यापासून रोखल्यामुळे तुला हे पाप लागले. त्यामुळेच तुला या जन्मी पुत्र नाही. मात्र त्याच एकादशीच्या दिवशी तू उपाशी राहिल्यामुळे तुला राजाचे सुख मिळाले. हे ऐकून राजाने ऋषींना या पापापासून मुक्ती मिळण्यासाठी उपाय विचारला. तेव्हा ऋषीमुनींनी त्याला श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पुत्रदा एकादशीचे व्रत करण्यास सांगितले. ऋषींनी सांगितले की राजा आणि राणीने दोघेही नियमानुसार हे व्रत करावे आणि त्याचे पुण्य इतर लोकांसोबत मिळून राजाला द्यावे. ऋषीमुनींचे म्हणणे ऐकून राजाने आणि राणीने पूर्ण श्रद्धेने हे व्रत केले. इतर लोकांनीही त्यांच्यासोबत हे व्रत करून त्याचे पुण्य राजाला दिले. या व्रताच्या प्रभावामुळे राजाचे सर्व पाप नष्ट झाले आणि लवकरच राणी गर्भवती झाली. नऊ महिन्यानंतर तिला एक तेजस्वी आणि शूर मुलगा झाला. तेव्हापासून या एकादशीला पुत्रदा एकादशी म्हणून ओळखले जाते. जे जोडपे संतान सुखासाठी हे व्रत करतात त्यांना निश्चितच लाभ होतो अशी धार्मिक मान्यता आहे. तर मित्रांनो, कशी वाटली गोष्ट ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा.